आणि बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी, माढा तालुक्यातील कुर्डू इथे अवैध मुरुम उत्खनन केल्याचा अहवाल ज्यात माढा तहसीलदारांनी जिल्हाधिकारी सोलापूर यांना सादर केलेला आहे. हा मुरुम दादाराव माने यांच्या मालकीच्या शेतातून उत्खनन केलेला आहे. उत्खनन केलेला मुरुम शिराळ, कुर्डू, अंबड या पाणंद रस्त्याच्या कामासाठी वापरलाय. याबाबतच्या आदेशाला कुठलीही मुदतवाढ दिलेली नव्हती. मुरुम उत्खनन केल्याचा अहवाल अधिकारी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला आहे. त्यामुळे कुर्डू गावातील मुरुम उत्खनन हे अवैधरित्या असल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे. माढा तहसीलदारांचा जिल्हाधिकाऱ्यांना हा जो अहवाल आहे तो सादर झालाय. दरम्यान या प्रकरणी गावाला वेठीस धरू नका अशी प्रतिक्रिया जयकुमार गोरे यांनी दिली आहे.
त्यामुळे गाव बंद ठेवून प्रश्न सुटणारे नाहीत. ज्या गोष्टी घडल्या या पुन्हा घडल्या नाही पाहिजेत. आणि हे तस्करीचा जो विषय आहे, हे वाळू असेल, अगदी मुरुम असेल, असं कुठल्याही पद्धतीनं कुणी कसलंही प्रेशर आणलं तरी याच्यावरली कारवाई थांबणार नाही. जी कारवाई झालेली आहे ती योग्य अयोग्य त्याची चौकशी होईल. त्या ठिकाणी ज्या घटना घडल्या योग्य अयोग्य होत्या याची चौकशी होईल. परंतु याच्या पाठीमागं वाळू तस्करी, मुरुम तस्करी आणि कुठलंही बेकायदेशीर उत्खनन हे या जिल्ह्यामध्ये चालू दिलं जाणार नाही. त्यासाठी 100% अधिकाऱ्याच्या पाठीशी शासन राहील आणि कोणी कसलंही प्रेशर आणलं तरी त्याच्यावर कारवाई होईल.
दरम्यान या संदर्भात बातचीत केली आहे संकेत कुलकर्णी यांनी, पाहूयात.
उपमुख्यमंत्री अजित पवार आणि IPS अधिकारी अंजना कृष्णा यांच्या व्हायरल कॉलमुळे चर्चेत आलेलं कुर्डू गाव हे आज बंद ठेवण्यात आलेलं आहे. कुर्डू गावामध्ये अवैध मुरुम उत्खननाप्रकरणी गावकऱ्यांवर जे गुन्हे दाखल झालेत त्या गुन्ह्याचा निषेध आणि कुर्डू गावाची जी उपमा आहे ती बीडची उपमा दिल्यामुळे गावकरी संतप्त झालेत आणि त्यांनी आज सकाळपासून कडकडीत बंद पडलाय. छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे सारे गावकरी एकत्र झालेले आहेत आणि हे निषेध करतात. काय मागणी आहे आज नक्की बंद कशासाठी देण्यात आलाय?
आमची प्रमुख मागणी अशी आहे की जे काय बेकायदेशीर गुन्हे इथं दाखल झालेले आहेत, 23 जणांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत, तर ते गुन्हे तत्काळ मागे घ्यावे. ते जर गुन्हे मागे नाही घेतले तर संपूर्ण गाव एकत्र येऊन आता उद्या मोर्चा तर आहेच, बांगडी मोर्चा काढला जाणारच आहे, परंतु बांगडी मोर्चा काढून देखील जर गुन्हे माघारी नाही घेतले गेले तर त्याच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन केलं जाईल. आणि सगळ्यात महत्वाची मागणी अशी आहे की जे काय आता समस्या, आज मीडिया कर्मींना माझी विनंती आहे की ज्याप्रमाणे तुम्ही आज या ठिकाणी आलेला आहात, आम्हाला कव्हरेज देत आहात, तर ह्या ठिकाणी जे काय समस्या आहे.
एक सगळ्यात महत्वाचा, यात सगळ्यात महत्वाचा भाग जो पुढे येतोय तो तहसीलदारांनी जो अहवाल दिलाय, पालकमंत्र्यांनी माहिती दिली की बेकायदा मुरुम होतोय, नियम बाह्य मुरुम होतोय, नियमानंतरही मुरुम बेकायदा.
तहसीलदारनं स्वतःची कातडी बचावण्यासाठी जो अहवाल तयार केलेला आहे तो अहवाल पूर्णतः चुकीचा आहे. माझ्याकडे एक पत्र आहे, ते पत्र दाखवतो तुम्हाला की त्याची मुदत ही आम्हाला जी दिलेली आहे ती मुदत एकंदरीत कोणी आणली का प्रिंट आणली का? एक मिनिट.
2024 सालचे सांगतायत.
अहो, 2024चा विषय नाही, तुम्हाला जी मी प्रिंट देतो या ठिकाणी की त्याच्यात
तहसीलदारांनी पूर्णपणे कातडीबाच्या चुकीचा अहवाल दिलाय असा दावा करत आता ग्रामस्थ करतात.
चुकीचा अहवाल.
मात्र कुर्डूमध्ये आज सकाळपासून जो आहे तो कडकडीत बंद पाळलाय आणि सारे ग्रामस्थ हे रस्त्यावर उतरून आता गुन्हे दाखल झालेले गुन्हे मागे करण्याची मागणी करतात. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिश्राचा संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Kurdu, Pandharpur.